नमस्कार मंडळी, तर आज आपण निघालो आहोत कोकणात. वसई ते ratnagiri असा आज आपला प्रवास होणार आहे. पहिले आपण विरारवरून लोकल पकडून वसईला जाऊयात. वसईवरून आपली 2:12 कुचवेली एक्सप्रेस आहे. 1 तास उशीर आहे. चला तर आपली ट्रेन आलेली आहे, बसूयात ट्रेनमध्ये व त्याच्यानंतर बघूयात आपण पुढचा प्रवास. तर आपली ट्रेन निघालेली आहे. ट्रेनमध्ये बऱ्यापैकी गर्दी आहे. आम्हाला वरच्या सीटवरती बसायला जागा भेटली. ही ट्रेन जास्ती स्टॉप न घेता जाते, त्याच्यामुळे ह्या ट्रेनला थोडी नॉर्मल गर्दी आहेच. सुपरफास्ट असल्यामुळे वसई ते पनवेल, पनवेल ते माणगाव व माणगाव ते डायरेक्ट ratnagiri असे असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. आपणाला जागा बसायला भेटलेली आहे वरती. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ 2 दिवस लेट पोस्ट करतोय, कारण काही कामानिमित्त टाकायला जमला नाही. चला तर अचानक प्लॅन झाल्यामुळे रिझर्वेशन काही करायला जमले नाही, त्याच्यामुळे सिंगल असेल तर आपण कसेही जाऊ शकतो, पण सोबत आपल्या फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, त्यामुळे टेन्शन आलं होतं किती गर्दी असेल काय असेल. पण आपणाला बसायपुरती जागा भेटलेली आहे, त्याच्यामुळे थोडा बिनधास्त आहे. वरती बसल्यामुळे खाली कोणतं स्टेशन आले आहे, काय चालू आहे हे काहीही समजत नाही. जवळजवळ 2 ते 3 तास प्रवास झाल्यानंतर आपल्या चिमुकल्यांना भूक लागली. जशा ट्रेनमध्ये बसल्या तशाच लगेच झोपून गेल्या होत्या, पण आता जाग्या झाल्या आहेत, भूक पण लागली आहे. आपण घरून येतानाच चकली, चिवडा, फळे, चणे घेऊन आलो होतो. लहान मुलं प्रवासात सोबत असतील तर असे घरूनच काहीतरी घेऊन यायचे, नाहीतर ट्रेनमधील बाहेरचे खरेदी करून दिले तर मुलं आजारी पडतात. त्यामुळे शक्यतो घरूनच घेऊन काहीतरी जाणे म्हणजे आपला प्रवास अगदी छान असा होतो. चला तर लाडके आपल्या नाश्ता करतायत, तोवर माणगाव स्टेशन आलेलं आहे. आपल्याला खाली बसायला जागा भेटलेली आहे, त्यामुळे थोडा निसर्गाचाही आस्वाद घेऊयात. आता क्रॉसिंगसाठी आपली गाडी थांबलेली आहे साईडला. मेल गाडी आली होती, त्याच्यासाठी क्रॉसिंग झालेलं आहे. पुन्हा आपला प्रवास सुरू झाला आहे. शार्वी व दिदू खिडकीत बसून खूप खुश झाल्या बाहेरचा निसर्ग पाहण्यासाठी.
बॉटल पडेल बाहेर, बॉटल घ्या. हलवू नको शरू, हात खाली घे. शार्वी, ऐका येतं का शार्वी बाळा? हात खाली घे. आम्ही कोकणात वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणार आहोत, तरी येणारे व्लॉग नक्की पहा. कोकणातील हा सुंदर निसर्ग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर निसर्ग पाहत, गप्पा मारत कधीही एकदाचे ratnagiri स्टेशन आले कळलेच नाही. चला तर आपण उतरूयात ratnagiri स्टेशनवरती. दिदू व शार्वी मामाला सरप्राईज देणार आहेत. आम्ही सांगितलेच नाही त्यांना आम्ही आज आलो आहोत ते. आम्ही सांगितलं होतं उद्या येणार आहोत. चला तर जाऊयात आपण ब्रिज चढून वरती. आपणाला ratnagiri स्टेशनला बरोबर 9:54 उतरले. जवळजवळ 1 तास ट्रेन लेट झाली. ट्रेनचं टायमिंग 9:10 होतं. चला तर जाऊयात वरती व मामाला देऊयात आपण सरप्राईज. शार्वी, हां बोल, करा, हाय कर.
पोचलो आम्ही म्हणा. बोल, पोचलो. पळत पळत चल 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 पुढे चल, चप्पल काढून चल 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 आतमध्ये, चल आतमध्ये. हा. फायनली पोचलो आम्ही घरी. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you.